SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
वायफळ खर्चाला मुठमाती देऊन रुग्णांना फळे वितरण करत वाढदिवस केला साजरा. बबलू कांबळे यांचा स्तुत्य उपक्रम. कसबा सांगाव येथील रहिवासी व भारतीय बौद्ध महासभा कोल्हापूर जिल्ह्याचे प्रवक्ते, सामाजिक कार्यकर्ते तथा बौद्धाचार्य बबलू कांबळे यांनी आपला वाढदिवस वायफळ खर्चाला मुठमाती देऊन दिनांक 12 रोजी कागल येथील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळे वितरण करत आपला वाढदिवस केला साजरा. त्यांनी या केलेल्या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक करताना योगेश दाभाडे म्हणाले, गेल्या अनेक वर्षापासून बबलू कांबळे हे आपला वाढदिवस घरी न करता उपेक्षित व मतिमंद मुलांच्या शाळेत जाऊन त्यांना मदत करत वाढदिवस साजरा करत असतात. त्याचप्रमाणे यावर्षी देखील त्यांनी सातत्य ठेवून कागल व सीमाभागातील सर्वसामान्य गरीब जनतेचा आधारवाड समजला जाणाऱ्या कागल ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वितरण करून इतरांनी देखील या उपक्रमाचे अनुकरण करावे असा उपक्रम राबवलेला आहे, असे मत व्यक्त केले. सदर फळांचे वितरण कागल ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनील देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. या केलेल्या उपक्रमाबद्दल ग्रामीण रुग्णालयाचे सहाय्यक वैद्यकीय अधीक्षक सातवेकर यांनी कृतज्ञता व्यक्त करून आभार मानले. या प्रसंगी सतीश ढेकळे, अरुण कांबळे, भारती चोथे, डॉक्टर सुलभा पाटील, डॉक्टर दिगंबर टोनपे, सागर कांबळे, रमेश कांबळे यांच्यासह कागल रुग्णालयातील सर्व पदाधिकारी, परिचारक, परिचारिका व कर्मचारी उपस्थित होते.
अतिशय उत्तम कार्यक्रम तुम्ही राबवला, त्याबद्दल सतत आभारी राहतोय. तसं इथून पुढे असेच विविध कार्यक्रम आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या आयुष्यामध्ये घडो अशी विशेष प्रार्थना करतो.
आज या ठिकाणी आमचे मित्र आयुष्मान बबलू कांबळे सर यांचा आज वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतो. पण दरवर्षी आम्ही वाढदिवस साजरा करत असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येक ठिकाणी फुलना फुलाची पाकळी म्हणून काय आपण या ठिकाणी वाटप करत असतो. आज कागल तालुक्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जर पाहिलं तर एक रुग्णांना चांगल्या प्रकारची सेवा या दवाखान्याच्या माध्यमातून कागल तालुक्यात आणि सीमा भागातून लोकांना मिळते. आणि याचं एक उत्तरदायित्व म्हणून आम्ही ठरवलं की या ठिकाणी आमच्याकडून जास्त नाही झालं तर निदान एक पूर्ण फुलाची पाकळी या दवाखान्याला आपण करूया आणि आपल्या जे ऋणानुबंध आहेत या दवाखान्यामध्ये आमचं प्रत्येकाच्या कुटुंबातले एक सदस्य या दवाखान्यामध्ये बरा होऊन गेलेला आहे. त्याचाच कुठेतरी एक उत्तरदायित्वाचा भाग म्हणून आमचे मित्र आयुष्मान बबलू कांबळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी रुग्णांना फळे वाटप होत आहे. त्याबद्दल या स्टाफचं सुद्धा आणि इथल्या सर्व कर्मचारी वर्गाचं आमच्या फाउंडेशनच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्याला सुद्धा या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.